व सहभागी सर्व विद्यार्थ्यांचे या ठिकाणी मी समितीतर्फे व दाभाडी नागरिकांतर्फे अभिनंदन करतो व त्यांना या त्या ठिकाणी पुरस्कारही देण्यात आले. त्यानंतर लगेच संध्या झेंडा स्पर्धा व रांगोळी स्पर्धा या याचेही पारितोषिक या ठिकाणी मी जाहीर करतो. झेंडा स्पर्धा व रांगोळी स्पर्धा ज्या कोणी स्पर्धकांनी भाग घेतला होता अतिशय उत्तम पद्धतीने या ठिकाणी त्यांनी रांगोळी काढली होती व अतिशय उत्तम पद्धतीने या ठिकाणी त्यांनी झेंडा सजवला होता आपल्या घरावरती. या ठिकाणी रांगोळीचा विषय होता की कोरोनाविषयी जनजागृती, तर कोरोनाविषयी जनजागृतीवर त्यांनी आपले कौशल्य त्या ठिकाणी दाखवले होते. तत्पूर्वी आज सकाळी या ठिकाणी सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती व पाटील हॉस्पिटल यांच्यातर्फे भव्य अशी मॅरेथॉन स्पर्धा या ठिकाणी राबवण्यात आली होती. मॅरेथॉन स्पर्धेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मालेगाव ते छत्रपती शिवाजी महाराज महाराज पुतळा दाभाडी या ठिकाणी अशी भव्य अशी मॅरेथॉन स्पर्धा राबवण्यात आली व त्या ठिकाणी त्यांना पारितोषिक वाटण्यात आले.
झालं झालं
तत्पूर्वी आज या ठिकाणी मी विनंती करतो की मान्यवर प्रमोद एकनाथ निकम यांनी रांगोळी स्पर्धेसाठी दिव्या विजय निकम हिला पारितोषिक द्यावे.
थोडं मागे,
हिचा तृतीय क्रमांक आलाय. या ठिकाणी ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन तिचा सत्कार करावा.
थोडं मागे होतं चालतं ना एवढं मागे.
कारभारी बुधा निकम यांना मी विनंती करतो की त्यांनी तिचा सन्मान करावा.
अरे यार कॅमेराला फोटो काढा चला यार.
यानंतर रांगोळी स्पर्धेत तृतीय क्रमांक निकिता गुलाब शिरसाट हिला श्रीमान शशीभाऊ यांनी तृतीय पारितोषिक द्यावे अशी मी त्यांना विनंती करतो.
तो नाही आहेच ना, तो तेजस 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 कॅमेरावाला फोटो काढा.
त्यानंतर संदीप बापूंना मी विनंती करतो की प्रथम क्रमांक रांगोळी स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक रांगोळी स्पर्धेमध्ये अंकिता विनोद निकम हिला त्यांनी सन्मानपत्र व ट्रॉफी द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
हा का
त्याच पद्धतीने यानंतर झेंडा स्पर्धा जे काही आपल्या दाभाडी गावामध्ये अतिशय सुंदर पद्धतीने झेंडा स्पर्धा राबवण्यात आली होती.
अरे माझ्या मोबाईलचा कॅमेरा प्रॉब्लेम आहे ना.
या झेंडा स्पर्धामध्ये तृतीय क्रमांक श्री दत्तात्रय यशवंत निकम यांचा आहे.
हे बाय कॅमेरा
मग मी निळू काकांना विनंती करतो की त्यांना प्रमाणपत्र व ट्रॉफी देऊन त्यांचा या ठिकाणी सत्कार करावा.
एकच क्लिक मार.
यानंतर झेंडा स्पर्धामध्ये दत्तात्रय निकम सुभाष काकांना विनंती करतो की यांना तृतीय क्रमांकाचं पारितोषिक द्यावं.
नाही फोटो तरी मारा फोटो
यानंतर मुकुंद वसंत निकम यांचा द्वितीय क्रमांक द्वितीय क्रमांक आलेला आहे झेंडा स्पर्धेमध्ये. मी निंबा फौजी काकांना विनंती करतो की त्यांनी त्यांना सन्मानचित्र व ट्रॉफी द्यावी.
तू नको, तू थांबू नको, थांबू नको. सांगितलं तरी फोटो काढून राहिला. तू थांबू नको, ते फोटो काढायला होते. तू थांबू नको, तू इकडे मागे जा. मग याच्यावर मॅनेज होऊन जाते ना. समज इथे सांगू रिकामी रिकामी
यानंतर झेंडा स्पर्धामध्ये रजनी धुसाने अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी यांनी ध्वज लावलेला होता.
आणि Live चालू सर, Live आहे, मॅनेज करा लाईव्ह.
मी तात्या महाले यांना विनंती करतो की यांनी याला प्रथम पारितोषिक द्यावं. टाळ्यांच्या गजरात याचं स्वागत करावे सगळ्यांनी. आत्ताच आपले जे काही वक्तव्य वैष्णवी अशोक देवरे हिने जे दिलेले आहे हिलाही समितीतर्फे सन्मान पत्रक देतो.
पण म्हणा पाठी दे.
सन्मान पत्रक देण्यासाठी चंद्रकांत देवरे यांना मी या ठिकाणी आमंत्रित करतो. वैष्णवी अशोक देवरे या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने इथे त्यांनी वक्तृत्व सादर केलं होतं.
काय गरज नाही, धक्का
सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती दाभाडी आपला सर्वांचा दांडगा उत्साह, शिवछत्रपतींवरचं प्रेम आणि एकूणच एकोणीस फेब्रुवारी विषयी असलेली जागृतता आपल्या सर्वांच्या आभारासाठी हा शेवटचा औपचारिक कार्यक्रम म्हणून मी इथं उभा आहे. आजच्या शिवजयंतीचे अध्यक्ष मंगेश निकम, त्यांच्या सौ सरपंच आशाताई, राजमाता आणि बाल शंभूराजेंचे शोभायात्रा करणारी पात्र कुमारी देवरे, या ठिकाणी उपस्थित सन्मान्य शशीभाऊ सुधाकर अण्णा, ॲडव्होकेट सुधाकर वकील, मानकर वकील, नारायण अण्णा, अंबुदादा, हिरे तात्या, शिवाभाऊ, माजी सरपंच नैरे संजू बापू, कारभारी अण्णा, प्रमोदादा, निळकंठ निकम, निरंकार अण्णा, गुड्डू देवरे, किशोर बाबा, शरद देवरे, नकुल आबा, अगदी म्हणजे सुभाष अण्णा, हेमंतदादा हेमंतदादा भांबरे, सर्वजण, चंद्र आपला हा आमचे चिरंजीव शिंदे म्हणजे आणि आपण सर्वजण की प्रत्येकाचा नामोल्लेख करणं शक्य नाही, आपण सर्वजण या ठिकाणी महाराजांप्रती निष्ठा दाखवण्यासाठी, प्रेम दाखवण्यासाठी, आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्याचप्रमाणे पत्रकार जिभाऊ देवरे, विशालने तर खूपच छान रेकॉर्डिंग केलेलं आहे, विशाल आणि त्याचे सर्व मित्र म्हणजे निलेश असेल किंवा पत्रकार मंडळी असेल, या सर्वांनी पोलीस प्रशासन, कारण त्यांच्या मदतीशिवाय आपण हा कार्यक्रम थोडासा ब्रॉड का असेना असा. सतीश दादा हा आपलं सुद्धा आभार. आपण सर्वजण ज्यांनी ज्यांनी स्पर्धेत भाग घेतला, स्पर्धेत ज्यांनी बक्षिसं नाही मिळवली त्यांचंही अभिनंदन आणि ज्यांनी बक्षिसं मिळवली त्यांनाही शुभेच्छा. प्रबंधभूमीचा विशेष करून आभार. गड किल्ले संवर्धन समिती, मराठा महासंघ, सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे सर्व सहकारी, अगदी निंबा निकम असतील, निळूभाऊ असतील, भैया निकम, सर्वांचं सर्वांचं पुन्हा एकदा या ठिकाणी आभार मानतो. आणि आजच्या पुरता हा शिवजयंती उत्सवाचा कार्यक्रम, खरं म्हणजे शिवजयंती ही कधी संपत नाही, रोज आपल्याकडे शिवजयंती आहे. शिवाजी शिवाजी महाराजांबद्दलचं प्रेम आहे, कृतज्ञता आहे आणि म्हणून कोणी कितीही वाद घातले कोणत्या तिथीनुसार का तारखेनुसार, पण रोजच शिवजयंती आहे. आणि म्हणून आजच्या पुरता हा कार्यक्रम. हा ये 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 मी शेवटचा आभार मानण्यापूर्वी ही छोटीशी सोनोली आनंदी आनंदी राकेश खैरनार ही आपला स्पीच देते. ये बेटा ये, बोलते ना.
Double two
hello.
विजयनगर विजयनगर हे दक्षिणेचे रामराज्य, परंतु चार सुलतानांनी एकत्र मिळून विजयनगरचा राजा रामरायाला संपविले. राक्षस ताकदीच्या प्रचंड युद्धात हिंदूंचा शेवटचा सम्राट संपले. रामरायाच्या दहा लाख फौजेचा पराभव झाला. रामरायाचे मस्तक फोडून त्यातून मेंदू मग बाहेर काढून रिकामे केले गेले. विजापूरच्या एका सांडपाण्याच्या मोठ्या मोरीपाशी असे बसविले की त्या मोरीतून येणारी घाण रामरायाच्या तोंडातूनच बाहेर यावी. शुंभ निशुंभ महिषासुरादी राक्षसांचा संहार करणारी आदी शक्ती तुळजाभवानीच्या दरबारावर मुठी आपटून एकनाथ आक्रोश करीत होते. करवीर आंबे दार उघड, माहो लक्ष्मी दार उघड, कंस रावण तूच मारले, हिरण्यकशिपूची आताडी तूच काढले, सागर बांधू या क्षणे कशी ही लंकेश होईल, अखंड कीर्ती तुझी चोळी सप्त पाताळी पाहुणेरी, अशी तुझी कीर्ती, अशी तुझी मूर्ती, अशी तुझी भीती, अशी तुझी शक्ती. मग बाय आत्ताच दार लावून का बसले आहे? हे चंड मुंड मुंड राक्षस जगदंबे, उदंड दंड महिषासुर मर्दिनी दुर्गे, महाराष्ट्र धर्म रक्षके तुळजा भवानी दार उघड, दार उघड बाय दार उघड. पोटीत पाच महिने बाळ पोटात असताना किती दुःखात गेलं. उदरी उदरी वाढत असताना निखाराला मी अभिमन्यूप्रमाणे शिकवू लागले. मी अंबिकेकडे वरदान मागू लागले. दे अंबिके, जय चंडिके, दे शारदे, वरदान दे, माझं अस्त्र दे, माझं शस्त्र दे, माझं ज्ञान दे, माझं गान दे, गुणवंत कीर्ती हा कने चिरफाडण्याचा मंत्र दे, चिरफाडण्या याने दैत्यकृती अंबिके वरदान दे, अंबिके वरदान दे. शिवनेरीवर शालिवाहन पंधराशे एक्कावन्न फाल्गुन महिन्यात वज्र तृतीयाला सूर्यास्त झाल्यानंतर बाळाचा जन्म झाला. पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला सोडला. सुलतानाला तुमचा का जन्म आला? तुमच्या आणि तुमच्या उन्हावंत तात्याच्या वड्या उडवण्याकरिता कृष्ण जन्माला आला, कृष्ण जन्माला आला. जय शिवाजी, जय भवानी.
छान छान. आनंदी इकडे, आनंदी इकडे, निरंकार अण्णा या. आपण आपण हे सन्मानपत्र या छोट्याशा बाल कलाकाराला द्यायचं आहे.
निरंतर अण्णा यांच्यातर्फे आनंदीला सन्मानपत्र आणि रोख शंभर रुपये. माजी सरपंच सुभाष अण्णा नैरे यांच्यातर्फे शंभर रुपये आनंदीला. या ना, अहो द्या ना. हरिदादा निकम यांच्यातर्फे शंभर रुपये. नाही हो, या आम्ही नुसतं पुकारणार आहे. माणुसकी फाउंडेशन. नाना नानाबाई कुठे? चल इकडे इकडे. खरं म्हणजे लहान मुलांच्या कलागुणांची जोपासना व्हावी, त्यांच्यामध्ये विजय शेवाळे यांच्याकडून शंभर रुपये. आणि लहान मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांची वृद्धी व्हावी, आपल्या गावाचं नाव रोशन करावं, जा बाळा. अशासाठी ही प्रोत्साहनपर रक्कम आहे. मी पुन्हा एकदा या बालिकेचं कौतुक करतो, आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. छत्रपती शिवाजी महाराज की.